तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. नहीं, मैंने बोला नहीं, ये क्या क्या हो गया? आउट हो गए. बाद में बोला था, टेंशन मत लो. हाँ, आउट हो गया कि नहीं? आ जाओ एक बार और थोड़ा पलीकडे सारखा वही नहीं. हाँ ठीक है, आ जाओ, आपके लिए है सब, टेन्शन मत लो. चला रे, चालू नाही झालं म्हणून हळूहळू चाललं होतं. वहिनी आता फास्ट घेऊ जरा, चालेल? चला रेडी. अभी देखो आउट हो रहे हैं आप, अभी और एक बार हो जाएंगे, ठीक है? चलो रेडी. मळ्यात मला चुकवायला लागले, तुम्ही जावा, आप बहुत चैप्टर है, मेरे को लगा आउट हो जाएंगे. चलो रेडी. तळ्यात मेरी तरफ देखने का नहीं, आउट होता है. हाँ आपको बता रहे मैं, किसको बताते रहे. चला रेडी. येस. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके तळ्यात. धन्यवाद. मला माहित असतं, पहिल्यांदा जरा बोलबच्चन टाकायचं, त्यांना वाटलं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके. नाही हो, आहे बघायचे असं बघतो बाबा, नाही हो म्हणते. आता बघा पलीकडचे जाते ना. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके. मळ्यात तळ्यात. वहिनी मधल्या तुम्ही लय हळू उड्या मारताय. जेवण केलं कधी?
हो. दुपारी.
ये बाबा लय येड्यात काढायला त्या वहिनी इकडच्या. लग्नाला किती वर्ष झालं?
सात.
सात ना? मी म्हणलं सात कस काय बाबा. बरं काय प्रगती?
एक मुलगा.
ही प्रगती. अहो एवढा मोठा फ्लॅट बीट घेतला म्हणा की. ए बाबा चला असू द्या. हा रेडी. तळ्यात. ह्याच्यामुळेच बोललो होतो, असं बोललं की मध्ये आउट होतात, लक्षात न जाते, परत लक्षात ठेवा. येस धन्यवाद. हे घालू आता इकडच्या कोणतरी, ह्या वहिनी आउट नाही होणार. हा चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. धन्यवाद. सावकाश जावा. Thank you नाही परत बोलतो, राघव चल म्हणलं thank you म्हणायला लागले तर. चला रेडी. तुमच्या दोघीतले एक आउट करतो. आता कोण आउट होते माहित आहे का? बघा फक्त माझ्या वहिनी. हो हो ड्रेस वाल्या इकडे या. टाटा करायचं राहिले. चला चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनीला कळलं नाही, दोघे आउट झाल्या होत्या. असं दोघी जिंकू, आधीच टेन्शन आलंय त्यांना. इथं नाव
मनीषा शिवाजी भगत, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, शिर्डीचे साई. अथर्व शिवाजीरावांचं नाव घेते, अथर्व कोमलची आई.
ज्योती सोनापूर.
आणि यांचं
ज्योती सुधीर सोनापूर.
असं सगळं मिळून सांगायचं.
वहिनी असं गेरच बदलायला लागलं बघा.
महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, सुधीर रावांचं नाव.
नाव घेते तुमची मान का मान राखून. ऐका, सांगायचं विसरलो, इथून पुढं शंकराची पिंड, महादेवाची पिंड हार घालते वाकून अजिबात नाही, हा सरकारी उखाणा आहे, ओके.
अनिता भगवान गाडवे.
वहिनी तुम्ही आजारी आहात का? मग आवाज येऊ द्या की आवाजच येईना तुमचा.
अनिता भगवान गाडवे.
बर आता घ्या.
दारात लावली तुळस, तुळशीला घालते पाणी. आईबापांची होती ताणी, आता आहे भगवानरावांची राणी राणी.
ए, संपला विषय.
वर्षा विशाल सस्ते.
सस्ते वहिनी चांगला महाग उखाणा घ्या, या पुढं.
चिंच हिरवीगार, नंदा मालदार, दीर छत्रीखालचा मोर, सासरा चंद्राची कोर, सासू बिजलीची बत्ती, विशालराव पती, मी सौभाग्यवती.
वाह, जोरदार टाळ्या. इधर आओ ना. अरे मैं सिखाता भाभी, तीन हजार का कार्यक्रम है आज इधर. अच्छा हाँ ऐका, ये हिंदी हिंदी में वो लेते ना हस्बैंड का नाम शेरो शायरी में आता नहीं. अरे ये देवा, कल कार्यक्रम होता माझा, कल मेरा प्रोग्राम था उधर आंबेगाव पठार, मालूम है क्या? ये रोड के उधर. हाँ ठीक है, जमलं कळलं ह्याला कस तरी. हाँ तो उधर प्रोग्राम था, उधर एक भाभी थी गुजराती, उनको बोला उखान. ओ भैया माग लोक कुठल्या फटफटीवर बसू, इथं काय चाललंय, हे लाख रुपये देऊन आणले मला, थांबा की जरा. हाँ वो भाभी थे उधर, उनको बोला उखाना ले लो, गुजराती भाभी थी. तो उन्होंने कैसा लिया, आगे पांच रथ भाई पीछे पांच रथ, ऐसा दस बार बोले. मैं मतलब क्या आगे पांच रथ पीछे पांच रथ? वो बोले जोड़ो ना. मतलब क्या, उनका नाम दशरथ. वो ऐसा आता नहीं क्या हिंदी में? ठीक है जाने दो. नाम क्या है आपका?
वर्षा मुकेश अग्रवाल.
अगरवाल भाभी टेन्शन मत लो. हा, तुमचं झालं ना, इकडे या, त्यांना कानात सांगायला लागले त्या.
पल्लवी अभिजित बुगडे.
पल्लवीनी मोठ्यानं होत्या.
श्रीकृष्ण वाजवतो सुमधुर बासरी, अभिजितच्या संसारात आहे मी आहे हसरी आहे हसरी आहे हसरी.
बरं छान. वहिनी पार्लर हुंडा इकडे चालत का? तसं नाही, चांगलं दिसायला म्हणून म्हणलं, हे लगेच हसायला लागले बाबा.
गर पार्लरची गरज नाही आम्हाला.
ए, संपला विषय, पार्लरची गरज नाही म्हणतात. निखिलचा आवाज येतोय का सगळ्यांचा? निखिलजी ओके ना? हा
माझं नाव प्रीती ऋषी कुमार. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, ऋषीरावांसारखा जीवनसाथी जन्मोजन्मी हवा.
वा खूप छान. वहिनीला टेन्शनच आलं बाबा. काय नाही, निवांत होऊ द्या, पहिलं नाव सांगा नंतर होतं.
श्रद्धा अमोल धर्माधिकारी. विंडसर काउंटीची मंडळी झाली गोळा, आज आहे homeminister चा सोहळा सोहळा सोहळा.
अरे वा, पण ज्याच्यासाठी उखाणा घ्यायला लागलो ते आलंच नाही, असू द्या.
पूनम तुषार घाडगे. मंगल देवी मंगल माते, वंदन करते तुला, तुषाररावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य सौभाग्य सौभाग्य.
वा जोरदार टाळ्या.
मनीषा पवार.
मनीषा वहिनी, वहिनींचा आवाज कसा आहे? नमस्कार मी मनीषा, आजच्या ठळक बातम्या. छान आवाज आहे, असाच छान उखाणा घ्या.
मी मनीषा सागर पवार. रंगात रंगतो तो श्याम सावळा, रंगात रंगतो तो श्याम सावळा, सागर रावांचं नाव घेते. आज आहे विंडसर काउंटीमध्ये homeministerचा भव्य दिव्य सोहळा.
वाह, जोरदार टाळ्या. जरा मोठ्याने घ्या, आवाज येईल तुमचा. नुसतं नाव सांगायचं, लोकांना घ्यायचं.
एका वर्षात महिने असतात बारा, निलेश रावांमुळे वाढलाय आनंद सारा.
वाह, जमलं कसं. माईक मी धरतो, तुम्ही असं लांब धरताना आवाज येत नाही म्हणून.
जयश्री.
जयश्री. और उनका?
प्रजापती.
और सरनेम?
न जयश्री नरेंद्र प्रजापती.
हाँ, ऐसा बात नहीं, अभी आपको मालूम पड़ा बराबर. उखाना आता है क्या शेरो शायरी में? हो, आपके भाषा में ले लो, कोई प्रॉब्लेम नहीं.
कृष्णमध्ये सात रंग, नरेंद्रमध्ये कृष्णामध्ये सात रंग, सावळेचे रंग, नरेंद्रमध्ये
अरे देवा, जाऊ द्या, असू द्या, समजून घ्या आता. ठीक आहे, असू द्या, या पुढं होईल.
सायली समीर वानखेडे. पिंपळाचं पानावर उचललं ती वाकून समीर रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखा मान राखा.
वा, जमलं.
सौ गीता शंतनू घाटगे. पत्रावळी पत्रावळी अत्रावळी पत्रावळी, पत्रावळीवर वाढला भात, पत्रावळीवर वाढला भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसायला विन चांदीचा घोडा, राहायला विंझर काउंटीचा वाडा. त्यात बसलंय गीता आणि शंतनूचा संसार. शंतनूचं नाव घेते homeminister. थोडा वेळ थोडा काढ
थोडा वेळ काय काढा.
काढा.
होय, काढला. ह्यांनी काढून चालेल की. ए खाली या रे, वेळ काढून सगळे सांगितलं जे बघते.
सांगताच आज हे कळे मला, ना सांगताच आज हे कळे मला, जीव माझा राधेचा जोवर गुंतला.
वा, जोरदार टाळ्या. गाण्यामधून प्रेम व्यक्त. टीव्ही लावायची गरज नाही घरी.
नमस्ते, मी पूनम प्रमोद हजारे. श्री रामायची रामायण, श्रीकृष्णाची गीता, प्रमोद सिंगचं नाव घेते, प्रेरणा माता.
वा, जोरदार. असं वाटायला लागलं. मी.